महाराष्ट्र प्रदेश असंघटित कर्मचारी काँग्रेसच्या लातूर जिल्हा अध्यक्षपदी शेख सरदार यांची नियुक्ती. 24/11/2025 रोजी निलंगा येथील आयोजित बैठकीत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री अभयदादा साळुंके यांच्या अध्यक्षतेखालील झालेल्या बैठकीमध्ये त्यांच्या हस्ते कामगार क्षेत्रामध्ये करीत असलेल्या भरीव कामगिरीची दखल घेऊन माननीय श्री सरदार शेख गुरुनाळकर यांची महाराष्ट्र प्रदेश असंघटित कर्मचारी काँग्रेसच्या लातूर जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली आणि निवडीचे पत्र माननीय जिल्हाध्यक्ष श्री अभय साळुंके यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी उपस्थित महाराष्ट्र प्रदेश असंघटित कर्मचारी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस माननीय श्री राजकुमार होळीकर यांनी असंघटित कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नावर व त्यांच्यासाठी राबवण्यात येणाऱ्या केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या विविध योजना तसेच केंद्र सरकारने केलेल्या कायद्याबद्दल आणि पुढे भविष्यात कामगारांबद्दल त्यांच्यासाठी त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी असे कार्य करता येईल याचे भरीव मार्गदर्शन केलं आणि शुभेच्छा देऊन कामगारांच्या हितासाठी पावलोपावली माझी साथ राहील असं आश्वासन दिलं. यावेळी उपस्थित श्री फिरोज शेख, श्री अंगद कांबळे, गुरुनाळ गावचे chairman Shri Ankush Bagwale, Shri A. M. Shaikh Ravangaonkar आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतेवेळेस जिल्हाध्यक्ष अभयदादा साळुंके यांनी कार्यकर्त्यांना समाजामध्ये बंधुत्व, समता, प्रेम आणि एकोप्याने सर्वांना संघटित करून सर्वसामान्य जनतेच्या हिताचे कार्य कसे करता येईल याबद्दल मार्गदर्शन केलं. तसेच त्यांनी असेही सांगितले की कार्यकर्त्यांना आपण काम करतेवेळेस जनतेच्या हिताचे कार्य केल्यास व करत राहिल्यास त्यांच्यासोबतच आपले हित आपोआपच होत असतं. या विचारधारेने काम करत राहावे आणि येणाऱ्या काळात काँग्रेसचे विचार आणि कार्य तळागाळातील जनतेच्या मनात रुजवण्याचे कार्य करावे. तसेच या सध्याच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या अफवा आणि खऱ्याला खोटे आणि खोट्याला खरे म्हणून समाजात पेरणाऱ्या विविध गोष्टी तसेच समाजामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणाऱ्या गोष्टी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन काँग्रेसच्या पारंपरिक प्रतिमेला कसल्याही प्रकारचा धक्का लागता कामा नये असं सूचित करून जनसामान्यांचे, असंघटित कर्मचाऱ्यांचे आणि समाजातील गोरगरीब जनतेचे विविध पद्धतीने त्यांना योग्य ते सहकार्य करून त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण करून काँग्रेस पक्षाला बळकटी देण्याचे कार्य सतत करत राहावे. यासाठी मी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे अशी ग्वाही देऊन अमूल्य मार्गदर्शन केलं.